नमस्कार, मी आहे सूरज बागल आणि आज आपण Apple मॅकवर Marathi Typing कसं करायचं हे पाहणार आहोत. यासाठी आधी तुमच्या मॅकमध्ये macOS Ventura किंवा त्यानंतरची ओ एस इन्स्टॉल केलेली असावी. आता सेटिंग्जमध्ये जा, त्यानंतर keyboard, आता टेक्स्ट इनपुटमधील एडिटवर क्लिक करा. आता डाव्या कोपऱ्यात प्लस चिन्हावर क्लिक करा. आलेल्या यादीत Marathi सर्च करा. आता आलेल्या दोन पर्यायापैकी Marathi Transliteration हा पर्याय निवडा आणि ॲडवर क्लिक करा. येथील show input menu in menu bar हा पर्याय ऑन ठेवा. आता तुम्ही कुठेही Marathi भाषेत टाईप करू शकता. Marathi भाषेत टाईप करण्यासाठी वर उजव्या कोपऱ्यात असलेल्या ए आयकॉनवर क्लिक करा आणि आलेल्या यादीतून Marathi हा पर्याय निवडा. आता तुम्हाला जो शब्द लिहायचा आहे त्याचं इंग्रजी स्पेलिंग लिहा. तो शब्द स्क्रीनवर आपोआप मराठीत लिहिला गेलेला दिसेल. यामुळे मराठीत टाईप करणं खूपच सोपं होईल. यापुढे कोणत्याही ॲप, सॉफ्टवेअर, ब्राउझरमध्ये तुम्ही मराठीत सहज टाईप करू शकाल. टाईप करताना भाषा बदलण्यासाठी मेनूबारवरील इनपुट मेनूचा पर्याय आहे किंवा सेटिंग्जमध्ये कॅप्स लॉकचाही एक पर्याय आहे, ज्याद्वारे अशा प्रकारे कॅप्स लॉक की एकदा प्रेस करून तुम्ही भाषा बदलू शकता. ज्यावेळी इंग्रजीत कॅपिटल लेटर टाईप करायचं असेल तेव्हा कॅप्स लॉक होल्ड करून ठेवा. या नव्या कीबोर्डमध्ये टाईप करत असताना अशा प्रकारे सजेशन्ससुद्धा दिसतात. आता याद्वारे तुम्ही क्रोम, मायक्रोसॉफ्ट वर्ड, नोट्स किंवा इतर कोणत्याही सॉफ्टवेअरमध्ये मराठीत टाईप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.